नमस्कार मंडळी, सुप्रभात. कशा आहात? मी Bhavik Patil तुमचं पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या यूट्यूब चॅनलवरती. आणि आज मी चाललो आहे भरोडखोल, श्रीवर्धनच्या पुढे असणारं गाव आहे. तर मामांच्या गावी चाललो आहे. तर गणपती बाप्पा बघण्यासाठी चाललो आहे आणि माझ्यासोबत आज आर्यन असणार आहे. तर आर्यन आणि मी दोघंजण जाणार आहोत आणि सोबत आपला गरुडा घेऊन जातो आहे. तर निघतो आहे, ऑल सेट झालो आहे आणि वाजलेत सकाळचे 7:15. तर सुप्रभात, चला जाऊया. आणि आपला जो रस्ता असणार आहे तो पूर्ण समुद्रकिनाऱ्याच्या बाजूने असणार आहे. तर निसर्गरम्य असा आपला प्रवास होणार आहे. तर चला जाऊया आणि आजचा रस्ता, आजचा निसर्ग आणि बाप्पाचे दर्शन, तर चला तुम्हाला पण देतो. निघूया आपण. तर मंडळी, आता आम्ही बाणकोटपासून जवळजवळ 7 ते 8 किलोमीटर लांब आहोत आणि इथून जो व्ह्यू दिसतो ना तो नेक्स्ट लेवल आहे. बघू शकता किती सुंदर, एकदम खतरनाक असा व्ह्यू आहे. बघा, पूर्ण ही सावित्री नदी आहे, बघू शकता. आणि बघा क्लाउड्स काय उतरलेत खाली, एकदम ढग एकदम खाली उतरलेत, त्यामुळे हा व्ह्यूला अजून नेक्स्ट लेवल दिसतोय, बघू शकता. आणि ही सावित्री खाडी तुम्हाला दिसते ना माझ्या पाठीमागे, ही सावित्री खाडी ती आपल्या महाराष्ट्रातली सर्वात मोठी खाडी आहे, जी 2 जिल्हे करते, रत्नागिरी, रायगड आणि पुन्हा रत्नागिरीमध्ये. तर अशी ही खाडी आहे, बघू शकता, ही आपल्या समोर आहे आता. आणि हा व्ह्यू बघा मित्रांनो, कसला खतरनाक दिसतो एकदम. आणि इथे आर्यन शेठ आपले <laughs> आणि इथे आपला गरुडा लावला आहे, बघू शकता. आणि पाऊस आत्ताच येऊन गेला आहे आणि हा पूर्ण एरिया आहे ना पूर्ण ढगांमध्ये, पूर्ण ढगांच्या आड गेलेला. आत्ता त्यासाठीच आम्ही थांबलेलो, पण कॅमेरा चालू होईपर्यंत पूर्ण ऊन आला आणि तो जो व्ह्यू होता तो गेला आहे. तर चला आता जाऊया. आणि ऑलरेडी खूप लेट झालं आहे आपल्याला. तर वाजलेत आता 8:15 आणि आपल्याला जायचं आहे जेट्टी. आता 9 वाजताच भेटणार, कारण 8ची आपली ऑलरेडी सुटली आहे आणि 8:30ची तर बागमांडल्यावरून बाणकोटसाठी येते. तर चला जाऊया आता जेट्टीमध्ये. तोपर्यंत गणपती बाप्पा मोरया. तर मित्रांनो, आता आम्ही जेट्टीमध्ये चढलो आहोत. वेशवी म्हणजे बाणकोटवरून जी जेट्टी सोडते बागमांडल्यासाठी, त्या जेट्टीमध्ये आहोत. बघू शकता ही अशी जेट्टी आहे आणि बाकी आम्ही चाललो इथे, गाडी आता पार्क केली आहे, बाकीच्या गाड्या येतात आहेत आणि निघालो आहे. आणि ह्याचं तिकीट आहे बाईकचं 65 रुपीज आणि 10 रुपये आपलं म्हणजे 75 आणि अजून 10 रुपये आर्यनचं झालं आहे 85. तर असे काही तिकीट आहे. आणि <laughs> आपल्याला भेटलेत आपली भाची आणि भावजी साक्षी आहे. ती बघा साक्षीसुद्धा चालली श्रीवर्धनला. तर <laughs> ताई आहे घरी, तर ताईला बघू आपण नंतर जाताना भेटू.
हो, घरी आहे.
आणि बाकी असं काही नजारा आहे बघू शकता. पाटी क्लाउड्स एक नंबर आलेत. तुम्हाला बोललो ना सकाळीच, तुम्हाला सकाळीच बोललो की जाताना आपल्याला व्ह्यू डेंजर भेटणार एकदम. आणि चला आता जातोय आपण. आणि मगाशी पाऊस आलेला त्याच्यामुळे रेनकोट घातला आणि थोडेफार भिजलोय आम्ही. आता पुन्हा एकदा ऊन आलंय, तर चला जाऊया आपण. तर मित्रांनो आता जेटी सुटली आहे, वाजलेत 9 आणि भाई जेटी सुटली आता. आता आता जाईल बागमांडल्याला. तर इथे बाकीची गावातली पण काही मंडळी भेटली आहे, तर ते सुद्धा चालले आहेत श्रीवर्धन साईडला फिरायला, म्हणजे श्रीवर्धन साईडला गणपती बघण्यासाठी. आणि हे बघा नगर, तर हा वाल्मिकी नगर बाणकोट असा पूर्ण. आणि ह्या साईडला जो गाव आहे ना तो आहे बागमांडला. तर चला मित्रांनो आता 5 मिनिटामध्ये आपण पोहोचणार आहोत किनाऱ्यावर. तर हा बघू शकता किनारा जवळ आला आहे आणि हा बागमांडला गाव आहे पूर्ण. ही बागमांडला जेटी आणि ही सावित्री खाडी आणि ही आपली जेटी आहे फेरीबोट. आणि बाकी असा काही व्ह्यू आहे. तर चला डायरेक्ट तुम्हाला आता श्रीवर्धनला जाऊन भेटतो.
तर मित्रांनो, आत्ता आम्ही थोडा अजून एक स्टॉप घेतला आहे आणि श्रीवर्धन सोडला आहे. आणि माझ्या पुढे जो व्ह्यू आहे तो तुम्हाला दाखवतो, एकदम कडक. हा बघा मित्रांनो, कसला खतरनाक असा व्ह्यू आहे. आणि हे बघू शकता, हा जो बीच आहे तो एक कोंडिवली बीच, हा कोंडिवली बीच आहे. आणि जिथं डोंगर संपतोय, हा लास्ट डोंगर, त्या डोंगराच्या पाठीमागे आपल्याला श्रीवर्धन बघायला भेटतं. तर श्रीवर्धन आम्ही सोडला आहे मित्रांनो. आणि श्रीवर्धनमध्ये आम्ही थांबलेलो, नाश्ता केला आहे, नंतर मग गणपती बाप्पासाठी मोदकसुद्धा घेतलेत. आणि आता पुन्हा चाललो आहे. जवळजवळ अर्धा तासाचा प्रवास राहिला आहे फक्त, बाकी पोचलो आहे. आणि ऑलमोस्ट व्ह्यू बघू शकता, असा काही व्ह्यू आहे एकदम डेंजर. आणि हा बघा आर्यन शेठ इथे, ही आपली इथे गरुडा. आणि पाणी ओटल्यामुळे व्ह्यू एकदम डेंजर दिसतोय, एकदम खतरनाक असा व्ह्यू दिसतोय. आणि सोबतच ढगांची साथ, ढग एवढे जमलेत आणि सोबतच ऊन आलंय, त्याच्यामुळे ते उठून दिसतात आहेत. पाऊस नाही आहे. तर चला आता जाऊया. हा बघू शकता मित्रांनो, जर तुम्ही ह्या रस्त्याने प्रवास करताय खूप छान असे व्ह्यू तुम्हाला बघायला भेटतील. आणि मोस्टली तुम्हाला मी प्रेफर करीन की तुम्ही हिवाळ्यामध्ये या, हिवाळ्यामध्ये तुम्हाला खूप चांगले चांगले व्ह्यू बघायला भेटतील, असे काही नजारे बघायला भेटतील. तर चला. आणि हा रोड आहे ना, तुम्ही श्रीवर्धनपासून भरोडखोल मार्गे जाताय तर तुम्हाला हा रोड बघायला भेटेल आणि हा बीच तुम्हाला सुद्धा भेटेल. आणि हा बीच मित्रांनो पूर्ण खाली असतो, हा बीच पूर्ण खाली असतो, त्यामुळे तुम्ही फॅमिलीसोबत येऊन टाईम चांगला स्पेंड करू शकता. तर चला जाऊया आपण, पुढचा प्रवास कंटिन्यू करूया. तर चला.
तर मंडळी फायनली आपण पोचलोय मामांच्या घरी आणि बघू शकता हे बघा इथं दादा भारत दा. तर कुठे आलाय तू आता? जाऊ नको कुठे, थांब. तर हे बघा आणि हा आहे बाप्पा आपला. हा बाप्पा, इथे मामा. ए ये ये ये, अरे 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 अरे. तर मित्रांनो दुपारचे वाजले 2:15 आणि आत्ता आम्ही आलोय, बघू शकता श्री जाकमाता देवी प्रसन्न आलोय. तर आता जाकमाता देवी मंदिराजवळ आलोय आणि हे कडेवरचं मंदिर सुद्धा बोलतात आणि हे आहे बोरलीमध्ये. तर चला आता जाऊया. हे आर्यन अंकुल सुद्धा भेटलाय आम्हाला आणि चाललोय. तर चला निघालोय आणि बाकीची मंडळी सगळी पुढे गेली आहे. ही बाकीची मंडळी सर्व पुढे गेली आहे. आर्यन, अंकुल, प्रेरणा, नंतर बंदी, नंतर तिकडे गेले ती बघा, ती आहे दर्शू आणि सलोनी आणि त्या नाव काय प्रसाद. तर एवढे जण आहोत आम्ही आणि बाईक घेऊन आलोय, खूप वरतीपर्यंत आहे. जर तुम्ही इथे येताय तर बाईक आणू नका, कारण जर एक्सपिरियन्स चांगला एक्सपिरियन्स असेल चालवायचा तरच आणा, कारण रस्ता खूप खराब आहे. हा तर चला जाऊया वरती, भेटूया आता मंदिरात. वरती बघूया काय काय बघण्यासारखं आहे, तुम्हाला पण दाखवतो. आणि इथून जो व्ह्यू येतो ना डेंजर आहे मित्रांनो. हे बघा तिकडे धरण आहे आणि तिथून खालून आहे ना पूर्ण समुद्राचा व्ह्यू येतो. तर आपण वरती जाऊन बघूया, तिथून आला तर दाखवेन तुम्हाला मी, नाहीतर मग परत खाली आलो ना तर खाली येऊन दाखवेन. तर चला जाऊया. तर मित्रांनो मंदिराजवळ आलोय, पण मंदिर बंद भेटलंय आम्हाला. असेच 2 ते 3 मंदिर आम्हाला बंद भेटले आहेत. तर दुपारी येत असाल तर मंदिरात येऊ नका. आणि इथून तुम्हाला तिकडे जो धरण दिसतोय
तो पण तुझ्या पायाखाली ताई मागे.
हा बघा, तर हा आहे मेंदडीचा धरण.
जरा उठ उठ होतो
आणि हा बघा इथं जो रस्ता आहे हा तो हा जातोय बोरली म्हसला मार्गे. तर म्हसल्या मार्गे नंतर मग मुंबई. तर असं <laughs> आणि हे बघा, ही बाकीची मंडळी अशी बसली आहे, थोडा आराम करते आहे. सोबतच क्लायमेट पण साथ देतोय, खूप चांगलं वातावरण आहे. तर चला आता खाली जाऊया आपण. आणि खाली जाऊन तुम्हाला बोललो ना की तिथून समुद्राचा व्ह्यू येतोय, तर खूप छान असा व्ह्यू येतो, तर जाऊन दाखवतो तुम्हाला. तर चला. तर मित्रांनो, पायऱ्या उतरून आम्ही खाली आलोय. आणि हे बघा, हे पण चालले आता खाली, हे बघा चाललेत खाली. आणि तुम्हाला बोललो ना, बघा किती सुंदर असा व्ह्यू दिसतो इथून, खतरनाक. हा, आणि तो तिकडे आहे मंदिर. तर चला जाऊया आता पुन्हा एकदा घरी. तर चला मित्रांनो, पुन्हा एकदा जाऊया घरी. भेटू अशीच एक नवीन व्हिडिओ सोबत. तोपर्यंत मी Bhavik Patil तुमची रजा घेतो. Tata, bye bye.
Hello guys, आम्ही आता चाललो आहोत
घरी.
घरी. भेटू आपण परवा. हाय हम चले घर वापस. एक ट्रिप में से आना है यार. अब हम बहुत घूमेंगे हमको.